Ramdas Tadas हे भारतीय जनता पक्षाचे नेते. Ramdas Tadas यांचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न साली झाला. हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील वर्धा प्रतिनिधित्व करणारे सोळाव्या लोकसभेचे सदस्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य म्हणून ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. नंतर दोन हजार नऊ मध्ये भाजपमध्ये गेलेत आणि त्यांनी महाराष्ट्रातील देवळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली व रणजित कांबळे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. अध्यक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य युनिटचे ते उपाध्यक्ष होते. त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका wardha lok sabha मतदारसंघामधून भाजप म्हणून उमेदवारी लढवत आहे. असो, निवडणुका जवळ आल्या की एकमेकांना पाय ओढण्याचं काम सुरूच असतं आणि अशातच वर्धेचे भाजप उमेदवार Ramdas Tadas यांच्या विरुद्ध अपक्ष म्हणून त्यांच्याच घरातील सून Pooja Tadas लढणार आहे. नेमकं काय आहे प्रकरण, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी किरण आणि आपण पाहत आहात Times Today eighteen news. Ramdas Tadas यांच्या सून पूजा pankaj tadas या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. राजकीय वर्तुळात आता चांगलीच तडस कुटुंबियांची चर्चा होऊ लागली. चर्चा पारिवारिक असून निवडणुकीत वेगळं वळण येणार असल्याचं चित्र समोर आलंय. पूजा pankaj tadas यांनी Nagpur प्रेस क्लबमध्ये पत्रपरिषद घेऊन तडस कुटुंबीय माझ्यावर अत्याचार करतोय असा आरोप केला. Ramdas Tadas यांचे पुत्र pankaj tadas आणि पूजा तडस हे दोघेही पती पत्नी आहेत. आठ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी त्यांचा वैदिक पद्धतीने विवाह झाला होता. मात्र हा विवाह होण्यापूर्वी पूजा यांनी पंकज यांच्यावर शारीरिक शोषण केल्याचा गंभीर आरोप देखील केला होता. लग्नाचा आमिष देऊन खासदार पुत्रांनी फसवणूक केल्याची तक्रार Pooja Tadas यांनी Nagpur पोलीस महानिरीक्षकांकडे दाखल केली होती. पंकजनं बनावट विवाहाचं चित्र उभं केलं. रोशन ठाकूर नावाच्या तरुणाच्या माध्यमातून पंकजनं शिववैदिक विवाह संस्थेचं कोरं प्रमाणपत्र आणलं, त्यावर माझ्या सह्या घेतल्या, शिवाय काही कोऱ्या कागदावर सुद्धा सह्या घेतल्या. तसेच विविध कारणं देऊन पंकज मला फ्लॅटवर बोलवायचा, पण मी रीतसर लग्न केल्याशिवाय एकत्र राहायला नकार दिला होता. पण त्यांना लग्नाचं आमिष दाखवून सोबत राहायला भाग पाडावं लागलं. काही दिवसांनी पंकज मला मारझोड करू लागला, शिव्या देऊ लागला. तू ठेवलेली बाई आहेस, मी म्हणेल तसंच वागायचं असं सांगून धमकावू लागला, असा आरोप पूजा यांनी तक्रारीत केला होता. त्यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पूजा यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडे मदत मागितली. माझ्या जीवाला धोका आहे मॅडम, प्लीज मला इथून घेऊन चला.
असं पूजा यांनी म्हटलं होतं. चाकणकर यांनी या प्रकरणात लक्ष घातल्यानंतर हे प्रकरण संपूर्ण राज्यभर गाजलं. त्यानंतर ramdas tadas यांनी डॅमेज कंट्रोल करत अवघ्या आठ तासातच दोघांचं वैदिक पद्धतीनं विवाह लावला आणि यावर पडदा टाकला. वरवर पाहत आहे प्रकरण मिटल्याचं दिसतं, मात्र मधल्या काळात आपल्यावर अनेक अत्याचार झाले असा आरोप पूजा यांनी आता केलाय. ramdas tadas यांचे सुपुत्र pankaj tadas यांनी माझा केवळ उपभोगाची वस्तू म्हणून वापर केला. त्यांनी मला वेगळ्या फ्लॅटवर नेऊन ठेवलं. या लोकांनी मला म्हणजे आपल्या सुनेला घराबाहेर काढलं. हे बाळ माझ्या मुलाचं नाही, डीएनए टेस्ट कर असं खासदार तडस म्हणतात. ते घरातील सुनेला ठेवलेली बाई म्हणतात, माझा अपमान करतात. आपल्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी त्यांनी लग्न लावून दिलं. त्यांनी मला ज्या फ्लॅटमध्ये ठेवलं होतं तेथून त्यांनी मला हाकलून दिलं. मधल्या काळात माझा गर्भपातही करण्यात आला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस तारखेला वर्धेत सभेसाठी येणार आहेत. त्यांनीच माझ्या मुलाला न्याय द्यावा, मला भेटण्यासाठी वेळ द्यावी अशी विनंती pooja tadas यांनी केली. साहजिकच या आरोपामुळे खासदार ramdas tadas अडचणीत सापडले. त्यांनी आपली बाजू मांडताना पूजा यांनी केलेले सगळे आरोप फेटाळून लावलेत. तो वाद मुलगा पंकज आणि सून पूजा यांच्यातील आहे. त्या वादाशी माझा काहीही संबंध नाही. सव्वीस जून दोन हजार वीस रोजी मी माझा मुलगा पंकज याला संपत्तीतून बेदखल केलंय. त्यानंतर सहा ऑक्टोबर दोन हजार वीस ला त्यांनी लग्न केलं होतं. तेव्हा या लग्नाबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हती. हे केवळ राजकीय षडयंत्र आहे असं स्पष्टीकरण खासदार तडस यांनी दिलं. तर pankaj tadas यांनी ही पूजा यांनी केलेले सगळे आरोप फेटाळून लावले. ही ब्लॅकमेलिंग आणि राजकीय सुपारी होती, त्याला मी बळी पडलो. अहंकारामुळे प्रकरण उभं राहिलं आणि त्यात राजकीय मंडळींनी आपली पोळी शेकली. मी खासदार तडस यांच्यासोबत राहत नाही, तरीही तक्रारीत माझ्या सगळ्या कुटुंबियांची नाव घेण्यात आली. दोन हजार वीस मधली घटना आहे. यामध्ये दहा लोकांनी मला हनी ट्रॅप करून फसवण्याचा प्रयत्न केला. त्याचे पुरावे सुद्धा मी न्यायालयासमोर सादर केले. त्यावर गुन्हेही दाखल त्यांच्यावर करण्यात आले. त्यापैकी काही जण आज जामिनावर बाहेर आले आहेत. पूजा तडस जाणून बुजून कोर्टात हजर राहत नाही. आम्ही त्यांच्या विरोधात खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हाही दाखल केलाय. त्याचे पुरावेही पोलिसांकडे दिलेत. तसेच मी माझा विवाह रद्द करण्यासाठी न्यायालयात दादही मागितली आहे असं pankaj tadas यांनी म्हटलंय. हे झालं तडस कुटुंबातील वादाबद्दल. पण pooja tadas यांनी आता wardha lok sabha मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. लोकांसमोर आपली बाजू मांडता यावी म्हणून मी वर्धाची निवडणूक लढणार आहे असंही त्यांनी म्हटलं. पण सून निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर निश्चितच ramdas tadas यांच्या अडचणी वाढल्यात.
शरद पवार गटाकडून इथून अमर काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे येथे काळे विरुद्ध तडस असा सामना रंगेल अशी शक्यता होती. मात्र Pooja Tadas यांच्या एंट्रीनंतर मतदारसंघातील राजकीय गणित बदलू शकतात. मणिपूरमधील महिला अत्याचार, ऑलिम्पिक पदक विजेता महिला कुस्तीपटूंनी भाजप खासदार ब्रिजभूषण सिंग यांच्यावर केलेल्या अत्याचाराचे आरोप, यामुळे भाजपचा आधीच टीकेचा बळी ठरतोय. अशात आता Pooja Tadas यांनी केलेल्या आरोपामुळे Ramdas Tadas बॅकफुटला जाऊ शकतात काय? शिवाय हा मुद्दा विरोधकांकडून लावून धरला जाऊ शकतोच. Nagpur आत पार पडलेल्या पत्रकार परिषदेतून सुषमा अंधारे यांनीही महिलांच्या प्रश्नावरून मोदी सरकारला घेरलं. लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार असं हॅशटॅग लावतात, हे फार भयंकर आहे, अशी टीका अंधारेंनी यावेळी केली. हा मुद्दा केंद्रित ठेवून विरोधकांनी वर्धेत प्रचार केला जाऊ शकतो. आता भाजपकडून निवडणूक प्रचारात सातत्यानं नारी शक्तीचा नाराज दिला जातोय. पश्चिम बंगालमध्ये झालेल्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांचं संरक्षण आणि सशक्तीकरण ही मोदींची गॅरंटी असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे एकीकडे मोदी सरकार महिला संरक्षणाच्या आणि महिला सबलीकरणाच्या गोष्टी करतात आणि दुसरीकडे त्यांच्याच खासदाराच्या घरात महिला सुरक्षित नसल्याचं चित्र विरोधकांकडून सेट केलं जाऊ शकतं. महागाई, बेरोजगारी, संविधान वाचवणं याबरोबरच महिलांचं संरक्षण या मुद्द्यावरूनही विरोधक मोदी सरकारला टार्गेट करू शकतात. वर्धा मतदारसंघातील आकडेवारीचा विचार केला तर वर्धेत एकूण पंधरा लाख चौसष्ट हजार पाचशे बावन्न इतके मतदार आहेत. त्यामध्ये महिलांची संख्या तब्बल सात लाख सत्तेचाळीस हजार चोवीस इतकी आहे. हा वोट शहर एकूण मतांच्या जवळपास अठ्ठेचाळीस टक्के इतका आहे. त्यामुळे तडस यांच्यावर झालेले आरोप थेट निम्म्या मतदारांवर प्रभाव पाडू शकतात. याचा निश्चित Ramdas Tadas यांना फटका बसू शकतोय. तुम्हाला काय वाटतं याबाबत? तुमची मतं काय आहे? कमेंट करून नक्की कळवा.